Welcome to Mahaspardha. मित्रांनो, नवोदय परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न आहे. तीनशे साठ ग्रॅम हे तीन किलोचे किती टक्के आहे? आपल्याला यामध्ये Percentage विचार विचारलेली आहे. आता बघा, तुम्हाला एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम हे माहीत आहे, म्हणजेच दोन हजार ग्रॅमचे किती कि-, किलोग्रॅम होईल, तर दोन किलोग्रॅम. तर आता आपल्याला तीन किलो असं त्यांनी विचारलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला ते एक हजार ग्रॅमने गुणाकार करून घ्यावा लागेल, म्हणजेच ते तीन हजार ग्रॅम असं तयार होईल, तीन हजार ग्रॅम तयार होईल. आता बघा, आपल्याला तीन किलोग्रॅम म्हणजे तीन हजार ग्रॅम मिळालं आणि ह्या तीन हजार ग्रॅमला आपण शंभर टक्के मानूया. कोणतीही संख्या, कोणतीही वस्तू आपल्याला ज्या प्रमाणात मिळालेल्या आहेत त्यांना नेहमी आपण शंभर टक्के असं मानायचं. आणि या शंभर टक्क्यापैकी हे तीनशे साठ किती टक्के आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. तर आता बघा, तीन हजार ग्रॅमचे तीनशे साठ ग्रॅम असं त्यांनी विचारलेलं आहे. तर आपण समीकरण कसं मांडून घ्यायचं, तीन हजार ग्रॅमचे तीनशे साठ ग्रॅम तर शंभर ग-, टक्क्याचे किती टक्के, कारण तीन हजार हे शंभर टक्के आहे असं आपण मानलेलं आहे. तर मग तीनशे साठ हे किती ग्रॅम असेल, म्हणजे तीनशे साठ ग्रॅम हे किती टक्के असेल. तर आता आपण तिरकस गुणाकार करूया आणि तिरकस गुणाकार करत असताना अशा पद्धतीनं हा तिरकस गुणाकार करायचा आणि हे समीकरण असं मांडायचं, तीनशे साठ गुणिले शंभर आणि हे भागिले मध्ये तीन हजार मांडायचं आणि बरोबर आपल्याला ही संख्या काढायची आहे किती टक्के, तर ती आपण एक्स मानायचं. आता बघा, वर तीन शून्य आहेत, हा शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. आता आपल्याकडे काय उरलं, छत्तीस भागिले तीन. मग आपण भागाकारात भागाकार करूया, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे बारा टक्के हे आपलं अचूक उत्तर आलेलं आहे. आणि हे आहे आपलं अचूक उत्तर बारा टक्के. तर अशाच पद्धतीनं तुम्ही एक दुसरा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. चारशे ग्रॅमचे ऐंशी टक्के म्हणजे किती, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. आपल्या maha spardha scholarship या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.